नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लीला आता आजींच्या रूममध्ये आलेली असते आणि ती रडत असते. आजी म्हणतात, लीला काय झालं? अभिराम ओरडला का तुझ्यावरती? रागवला का की तो आलाच नाही तिथे? काय झालं सांग ना. लीला म्हणते, नाही आजी, तसं काहीच झालेलं नाहीये. आजी म्हणतात, मग काय झालं? त्याच्या मनातलं त्याने तुला सांगितलं नाही का? लीला म्हणते, सांगितलं पण आणि नाही पण सांगितलं. आजी म्हणतात, असं का बोलतेस तू? नीट सांग ना मला काय झालं ते. इकडे सरस्वती आतमध्ये आलेली असते. तिला दुर्गा लक्ष्मीला जाऊन ही न्यूज सांगायची असते की एजे आणि लीला यांच्यामध्ये नक्कीच काहीतरी बिनसलेलं आहे आणि आपला प्लॅन बरोबर वर्क झालेला आहे. ती आता रूममध्ये जाते. दुर्गा लक्ष्मी, सरस्वती ह्या तिघी जमलेल्या असतात. सरस्वती दुर्गा लक्ष्मीला सांगत असतात की एजे आणि लीला यांचं ना जबरदस्त काहीतरी भांडण वगैरे झालेलं आहे, कारण लीला रागारागात आजींच्या रूममध्ये निघून गेली. एजे तिला सांगण्याचा प्रयत्न करत होते पण ती काहीही ऐकून घेत नव्हती. मला असं वाटतंय आपला प्लॅन बरोबर वर्क झालेला आहे. आता लक्ष्मी चल चल आजींच्या रूममध्ये आहे ना ती, तर आपण जाऊन बघूया, ऐकूया ती काय सांगते आजींना. आता तिघी जण येतात आणि आजींच्या रूमला बाहेरून कान लावून उभ्या असतात आणि त्यांचं बोलणं चोरून ऐकत असतात. लीला आजींना सगळं काही सांगत असते की कसं एजेंनी टायगरकडून तिला प्रपोज करून घेतलं आणि त्यांच्या मनातलं तिला काहीही सांगितलं नाही ते, आणि म्हणूनच लीला रुसून बसलेली असते. ती सगळं काही आजींना सांगत असते आणि म्हणून तिला वाईट वाटत असतं. आता ह्या तिघी जणी हसायला लागतात आणि बाजूला होतात. आजी म्हणतात, कोण आहे तिकडे? आजी बाहेर येऊन बघतात तर ह्या तिघी जणी आपल्या रूममध्ये गेलेल्या असतात. आजी लीलाला समजवण्याचा प्रयत्न करत असतात आणि म्हणत असतात की थांब, त्याला येऊ दे, त्याचे चांगले कानच पिळते मी. याला काय अर्थ आहे? प्रेम करतो ना तुझ्यावरती तो, मग त्याला सांगायला नको का? आणि तुझा हट्ट बरोबर आहे, थांब मी त्याला जाबच विचारते आता चांगला. का माझ्या एवढ्या चांगल्या सुनेला रडवलं कळत नाहीये मला याचं. या मुलाचं काय चालू आहे ना, खरंच काही कळत नाही. आता लीला म्हणते, नाही आजी, तुम्ही असं नका करू, जाऊ द्या, त्यांचा वेळ त्यांना घेऊ द्या, मी समजून घेते. आजी म्हणतात, मग माझी सून आहेच खूप समजदार, तुझा हा समजूतदारपणा मला खूप आवडतो लीला. लीला आता म्हणते, ठीक आहे आजी, मी वाट बघेन. आजी म्हणतात, जा फ्रेश होणे बरं आता आणि रडायचं अजिबात नाही, जा आता वरती जा. इकडे लीला आता रूममध्ये आलेली असते आणि ती फ्रेश वगैरे होऊन बाहेर आलेली असते. इकडे आता यश आणि रेवती ह्या कालिंदीकडे जेवणाला गेलेले असतात. कालिंदीचा उत्साह अगदी ओसंडून वाहत असतो. ती रेवती आणि यश यांना जेवायला वाढत असते. तिने खूप छान पदार्थ देखील बनवलेले असतात. आता रेव म्हणते, थांब यश, तुला आम्रखंड आवडतं ना, घे आम्रखंड अजून वाढते तुला. यश म्हणतो, नको नको काकू, बास झालं. कालिंदी म्हणते, अरे असं काय, आता आपलं नातं जोडलं गेले की नाही, मी तुझी काकू नाही आता, मला आईच म्हणायचं. थांब मी आमटी गरम करून आणते. आणि ती किचनमध्ये निघून जाते. इकडे रेवू आणि तिचे बाबा कालिंदीला हसत असतात. रेवू म्हणत असते, बाबा आईचं काय चालू आहे? आता लीलाचे बाबा म्हणतात की रेवती, अगं तिचा आनंद बघ ना किती ओसंडून वाहतोय. रेवती म्हणते, मग तिचं लग्न, माझं लग्न यश बरोबर व्हावं म्हणून तिचे खूप प्रयत्न चालू होते. तिची इच्छा आता पूर्ण झालेली आहे म्हणून तिला खूप आनंद झालाय. तिचा लाडका जावाई घरी पहिल्यांदा जेवायला आलाय आणि म्हणूनच तिचा आनंद असा ओसंडून वाहतोय. ते दोघं जण हसायला लागतात. इकडे कालिंदी बाहेर आलेली असते.
यश म्हणत असतो, काय झालं रेवू? रेवू म्हणते, काय नाही, आमचं आमचं होतं चालू. कालिंदी म्हणते, काय गं माझ्या जावायला एकटं पाडतेस का तू? यश म्हणतो, नाही हो काकू, एकटं नाही पाडते ती, नाही म्हणजे आई मला एकटं नाही पाडते ती. खरं तर जेवण इतकं छान झालंय ना, मी जेवणावर कॉन्सन्ट्रेट करत होतो आणि आत्ता मला कळलं की रेवूच्या हाताला एवढी चव कशी काय आहे ती. मी तिचं उगाच कौतुक करत होतो. रेवती म्हणते, हो का? यश म्हणतो, मग माझ्या आईंच्या यश म्हणतो, हो, आईंच्याच हाताला किती चव आहे बघ ना, म्हणूनच तुझ्या हाताला देखील तीच चव वाटते मला. कालिंदी म्हणते, यश आणि रेवू तुम्ही फिरायला जाणार आहात ना, मला तिकडनं काही सामान आणायचं आहे. म्हणजे आणायलाच पाहिजे असं नाहीये, पण आणाल का? यश म्हणतो, अहो आई तुम्ही लिस्ट बनवून दिली ना तरीसुद्धा मी आणेल, द्या बघू. कालिंदीने लिस्ट रेडीच ठेवलेली असते, एवढी मोठी लिस्ट ती यशला देते. आता रेवती आणि तिचे बाबा तिला हसायला लागतात. यश म्हणतो, आई मी काय म्हणतो, तुम्ही पण चला आमच्यासोबत फिरायला. आता कालिंदी म्हणते, हो का, काय हो जायचं का आपण? ती लीलाच्या बाबांना विचारत असते. ते विचार करून सांगतात की अगं कालिंदी, आपले पासपोर्ट बनवायला दिलेत की नाही, ते झाले की मग जाऊया आपण. कालिंदी म्हणते, हे बघ आमचे पासपोर्ट रेडी झाले ना मग आम्ही पण जाऊ फिरायला, आता तुम्ही जाऊन या. रेवू आणि तिचे बाबा आता कालिंदीला खूप हसत असतात. इकडे दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती लीलाची रूममधून बाहेर येण्याची वाट बघत असतात. ती आजींच्या रूममधून बाहेर येते आणि त्यांनी केक आणलेला असतो, त्याच्यावरती नाव टाकण्यासाठी आयसिंग कोन सुद्धा त्यांनी आणलेला असतो आणि त्या एकमेकांमध्ये बोलत असतात. सरस्वती म्हणत असते, वहिनी बघा ना, मला हे काम जमतच नाही, मला तर खरं तर बेबीला ना एक छान सरप्राईज द्यायचे, पण मला असं नाव वगैरे केकवर नाही टाकतायत. दुर्गा म्हणते, अगं लीला आहे ना, त्यांच्याकडून करून घे की. सरस्वती म्हणते, लीला आई थांबा ना जरा, इकडे येता का? म्हणजे तुमची बेकरी होती ना, तुम्हाला खूप एक्सपिरियन्स असेल, तर केकवर माझं एक छोटंसं काम करायचं आहे, नाव टाकून द्यायचं आहे. मला खरं तर बेबीला ना सरप्राईज द्यायचं आहे, त्यामुळे आयसिंग कोन सुद्धा मी आणलेला आहे, तुम्ही देतात का? लीला म्हणते, हो टाकून देते ना. लीला आता तिथे येऊन बसते आणि सरस्वती म्हणते, बघा छान अक्षरामध्ये मस्त लिहून द्या. लीला म्हणते, काय लिहायचंय? सरस्वती म्हणते, I love you. लीलाला आता आठवतं की एजंटनी तिला कसं प्रपोज केलं, तेही टायगरद्वारे, आणि त्यांनी तिला I love you म्हटलंच नाही. तिला आता अजूनच वाईट वाटत असतं. सरस्वती म्हणत असते की बेबी मला दिवसातून 100 वेळा I love you म्हणतो, मग मी आज ठरवलं की मी सुद्धा माझ्या नवऱ्याला I love you म्हणणार. लीला आता मनातल्या मनात विचार करते की बघा ना एजे, सगळेच नवरे आपल्या बायकोंना I love you म्हणत असतात, पण तुम्ही साधं एकदा सुद्धा मला तसं म्हणू शकत नाही. आता लीला तोच विचार करत असते आणि तिच्याकडून नेमकं गोंधळ होतो. लव्ह हे नाव तिच्याकडनं व्यवस्थित टाकलेच जात नाही. सरस्वती आता एकदम चिडते आणि म्हणते, लीला आई काय करताय तुम्ही, माझा सगळा केक तुम्ही खराब केला. दुर्गा म्हणते, अहो लीला आई तुम्हाला एक साधंच नाव टाकायला सांगितलं होतं, पण ते सुद्धा तुम्हाला जमलं नाही. आता तुमची काय इच्छा आहे? एजंटनी तुम्हाला I love you म्हटलं नाही म्हणजे बाकीच्यांच्या नवऱ्यांनी सुद्धा त्यांच्या बायकोला I love you म्हणू शकत नाही का? तेही म्हणायचं नाही का? सांगा, तुमची हीच इच्छा आहे ना? लीला आता रडायला लागते आणि वरती निघून जाते. ह्या तिघी जणी तिला हसायला लागतात.
लीलाला आता अजूनच वाईट वाटत असतं. तिघींनीही तिला त्रास देण्याचा आता खूप प्रयत्न केलेला असतो. लीला आता फ्रेश वगैरे होऊन बाहेर आलेली असते आणि आपल्या आईच्या फोटोसोबत ती बोलत असते. फोनमध्ये तिच्या आईचा जो फोटो असतो त्याच्यासोबत ती बोलत असते आणि म्हणत असते, आई खरं तर तुझ्या आधी मी तुझ्यासोबत याआधी असं कधीच बोललेले नाहीये, पण आज मला बोलावंसं वाटतंय गं. बघ ना, एजे मला I love you म्हणायला तयारच नाहीये. मी काय करू आता? बाकीचे नवरेसुद्धा त्यांच्या बायकोला I love you म्हणतात, त्यांचं प्रेम व्यक्त करतात, पण एजेंचं माझ्यावरती प्रेम असून सुद्धा ते मला काहीच म्हणत नाहीये. बाबासुद्धा तुझ्याशी असं काहीतरी बोलत असतील ना, त्यांनी देखील तुझ्याप्रती असं प्रेम कधीतरी व्यक्त केलं असेल ना गो. मग माझं काय चुकलं? मी अशी अपेक्षा त्यांच्याकडनं करू शकते ना, पण काय करू मी आता? एजे असं म्हणायला मला तयारच नाहीये. आणि ती रडत असते. तेवढ्यात तिथे एजे आलेले असतात. लीला त्यांच्याकडे बघते आणि फोन बाजूला ठेवते आणि तिथून निघून जात असते. तेवढ्यात एजे म्हणतात, लीला थांब जरा, मला तुझ्याशी बोलायचंय. काय चाललंय तुझं? तुझा माझ्यावरती राग आहे ना, मी समजू शकतो, पण जेवणावरती राग करण्याची काय गरज आहे तुला? जेवून घे बरं. लीला काहीच बोलत नसते आणि रूमच्या बाहेर जात असते. एजे तेवढ्यात तिचा हात पकडतात आणि म्हणतात, लीला मी तुझ्याशी बोलतोय ना, काहीतरी बोल अगं माझ्याशी. नेहमी तर माझ्याशी भांडत असते, आज देखील भांडू शकतेस तू माझ्याशी, माझ्याशी बोल, भांड, पण असं शांत राहू नको. लीला म्हणत असते, एजे मला जे म्हणायचंय ना ते मी आधीच सांगितलंय तुम्हाला, माझ्याकडे बोलण्यासाठी आता काहीच नाहीये. जसं तुम्हाला तुमचं प्रेम व्यक्त नाही करता येत ना, I love you नाही म्हणता येत ना, तसं मलाही माझं दुःख कोणाला सांगता येत नाही. असं बोलून ती निघून जाते. एजे इकडे म्हणत असतो, लीला मी कसं सांगू तुला की मी तुला हे सगळं नाही सांगू शकत गं, यामागे ना माझं वेगळंच रिझन आहे आणि ते रिझन तू नाही समजून घेऊ शकणार, प्लीज मला माफ कर. आणि तो बेडवरती बसून लीलाचाच विचार करत असतो. लीला परत रडत रडत आजींच्या रूममध्ये गेलेली असते. आजी म्हणत असतात, लीला आ कर बघू आणि खाऊन घे एवढं, असं नाही करायचं, जेवणावरती अजिबात राग काढायचा नाही. आणि काय गं, मी तुला असं रडताना याआधी कधीच पाहिलेलं नाहीये. तू लीला आहेस, रडणारी नाहीयेस आणि प्रत्येक परिस्थितीमध्ये ना तुला मार्ग असा चुटकीशीर सापडतो. पण आज काय झालं सांग बरं, आज तुझं सुपीक डोकं कुठे गेलंय सांग ना, जरा डोकं लाव, काय करता येईल याचा विचार कर, रडत बसू नको अशी. आणि मला माहिती आहे तू खूप हुशार आहेस, तुझ्या डोक्यातून ना असले भारी भारी आयडिया निघतात आणि आत्ता तसंच करायची गरज आहे आणि चालव बरं स्वतःचं डोकं. लीला आता डोळे पुसते आणि म्हणते, आजी सुचला मला मार्ग. आजी पण आता खूप खुश होतात. आजी म्हणतात, बस मला हेच हवंय, मला अशी रडणारी लीला नकोय, माझ्या अभिरामला ठिकाणावर आणणारी पाहिजे असतो. आणि आता तुला सुचलंय ना, चल बरं पटापट खाऊन घे, तुझ्या हाताने खा बरं. लीला आता खुश झालेली असते आणि तिच्या डोक्यात परत एक आयडिया आलेली असते की एजेंना कसं मनवायचं, कसं त्यांना I love you बोलायला लावायचं ते. आजी आणि लीला खूप खुश होत असतात आणि आजीसुद्धा लीलाचं खूप कौतुक करत असते. आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.